हा फक्त शिवसैनिकांचा आहे आणि परस्पर परस्पर उमेदवारी जाहीर करणं हे उमेदवारी जाहीर करणं हे आम्हाला मान्य नाही.
उपस्थित बंधू भगिनींनो, शेवटच्या कार्यकर्त्यांना विनंती करतो खासदार कोल्हे यांनी त्यांचे भावना व्यक्त केलेलं आहे.
निकम साहेबांना डायरेक्ट तुम्ही जर भावी आमदार मानताय, कोल्हे साहेब, असे जर आम्हाला जर आमच्या नेत्यांचा आदेश नाही, आमच्या
भावीबद्दल म्हणजे उमेदवारी डिक्लेअर करणं असं नाही. मी माझ्या जिल्हाध्यक्ष या नात्यानं भाषणामध्ये सांगितले आपल्या सगळ्यांना की वाद म्हणजे उमेदवार कोण द्यायचा हे तिन्ही पक्षाचे प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादीचे प्रमुख शरदचंद्रजी पवार साहेब आणि काँग्रेसचे प्रमुख
नेत्यांची जर एकत्र बैठक झाली, आम्हाला इच्छुकांना विचारलं, इच्छुक मी पण असू शकते आणि बाकीचे आमचे नेते पण असू शकतात. शिवसेना ही फक्त आंबेगाव तालुक्यात 70% 70,000 मतदान हे शिवसैनिकांचं आहे आणि जर आघाडीत फक्त इथं आघाडीत 91,000 मतदान राष्ट्रवादी
आज या ठिकाणी खरं पाहिलं
सोनिया गांधी आणि राहुल गांधी हे जो उमेदवार देतील तो असणार आहे.
तुम्ही काय बसायचं ना.
त्यांचं मत असतं ही बावी ती बावी अशी बावी अनेक असू शकतात.
आज आंबेगाव तालुक्यामध्ये खासदार अमोल कोल्हे यांचा सत्कार होता.
म्हणून आपण त्या डोक्यात घेऊ नका. त्यांच्या डोक्यामध्ये जरी काय असलं, उमेदवार हा पक्षाचा त्या मतदारसंघातला माजी आमदार किंवा विद्यमान आमदार किंवा खासदार डिक्लेअर करत नाही, ते पक्ष प्रमुख ते उमेदवारी डिक्लेअर करत असतो.
या सत्कार समारंभामध्ये अमोल कोल्हे यांनी भाषणामध्ये भावी आमदार असा उल्लेख देवदत्त निकम यांचा केला. वास्तविक त्यांच्यापूर्वी भाषण करताना सुरेश भोर जिल्हा प्रमुख असतील, मी असेल, आम्ही स्पष्ट सांगितलं होतं की आम्ही या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून इच्छुक आहोत, परंतु जो आघाडी निर्णय घेईल तो आघाडीचा धर्म पाळून उद्या जे वरिष्ठ नेते, मग उद्धव साहेब असतील, शरद पवार साहेब असतील, सोनिया गांधी असतील, हे जो निर्णय घेतील तो आम्ही पाळण्यात येतो.
म्हणून पक्षप्रमुखांच्याकडनं काही ही उमेदवारी डिक्लेअर झालेली नाही किंवा कोल्हेंच्याकडनं सुद्धा झालेली नाही. उल्लेख हा असा आहे की बावी बावी अनेक असू शकतात. आघाडीचा आघाडीचा महाविकास आघाडीचा महाविकास आघाडीचा महाविकास आघाडीचा महाविकास आघाडीचा.
पण आज या ठिकाणी जे त्यांची उमेदवारी म्हणजे भावी आमदार म्हणजे उमेदवार जाहीर केलाय तो आम्हाला कुणाला मान्य नाही. जो वरिष्ठ निर्णय घेतील याचा अर्थ यांना वळसे पाटलांना आतून मदत करायची हे याच्यातनं सिद्ध झालेलं आहे. भविष्यामध्ये सुद्धा यांच्यावर आमचा विश्वास नाही, त्यामुळं जे वरिष्ठ निर्णय घेतील आमची बाजू आम्ही त्यांच्यापर्यंत मांडणार आहोत.
आम्ही फक्त आदेश मातोश्रीचा करणार.
हो, निश्चित तक्रार करणार. आज खासदार साहेबांनी जी चूक केली ती तक्रार उद्धव साहेब, पवार साहेब आणि राहुल गांधी यांच्यापर्यंत आम्ही पोहोचवणार आहोत, कारण त्यांना तो अधिकार नाहीये. ते खासदार आहेत, ते पक्षाचे कुठले नेते नाहीयेत. पक्षाचे नेते उमेदवारी जाहीर करतात. आमचे उद्धव साहेब आहेत, त्यांची अजून बैठक झाली नाही आघाडीची, त्यामुळे यांना कुठलाही अधिकार उमेदवारी जाहीर करायचा नाहीये.